लाडके नेते, राज्याचे गृहमंत्री आदरणीय
There is a miscoordination between team.
Anil Babu Deshmukh, आपल्या सर्वांना ग्रामपंचायत कशी असली पाहिजे आणि एक माणूस ग्रामपंचायतीत किती परिवर्तन करू शकतो हे स्वतः आचरणात आणून महाराष्ट्राला सांगण्यास आज या ठिकाणी आले ते आमचे मित्र भास्करराव पेरे पाटील, आपल्या जिल्ह्याचे राष्ट्रवादीचे अध्यक्ष बाबा गुजर, राजू राऊत, विजयराव घोडमारे साहेब, आमचे नेते बंग साहेब, या निमित्ताने माझ्याबरोबर आलेले युवक राष्ट्रवादीचे महाराष्ट्र प्रदेशचे अध्यक्ष मेहबूब शेख, कार्याध्यक्ष रविकांत वरपे, आमच्या युवतीच्या अध्यक्षा सक्षणाताई सलगर, विद्यार्थ्यांचे अध्यक्ष सुनील गव्हाणे, या ठिकाणी उपस्थित असणारे आपल्या मतदारसंघातील तालुक्यातील सर्वच मान्यवर नेते, बंधू भगिनींनो, आपल्या सर्वांना विधानसभेच्या निवडणुकीच्या आधी मी याच हॉलमध्ये, याच गोडाऊनमध्ये आपली सभा झाली होती आणि त्यावेळी आम्ही राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने यात्रा काढलेली. महाराष्ट्रभर जनतेचं प्रबोधन करणं, दिल्लीत बसलेल्या भाजपा सरकारचा शेतकऱ्यांच्या पासून सर्व घटकावर होणारा अन्याय लोकांना सांगत डॉक्टर अमोल कोल्हे असतील, अमोल मिटकरी असतील, आम्ही सगळे इथं आलो होतो. आपण त्यावेळी देखील प्रचंड मोठ्या जनसमुदायानं आमचं स्वागत केलं होतं. आपल्या सर्वांच्या या उत्साहाला आणि अनिल भाऊंच्या पाठिंब्याला तुम्ही कधीच कमी केलं नाही. विधानसभेच्या निवडणुकीत लोकांनी भारतीय जनता पक्षाच्या राजवटीला नाकारलं आणि शरद पवार साहेबांच्या कल्पनेतून, पुढाकारातून शिवसेनेचे मुख्यमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेसच्या पाठिंब्याचं सरकार जन्माला आलं। मला आज या ठिकाणी उभा राहताना विशेष आनंद यासाठी होतोय की तुम्ही ज्या नेत्यावर अनेक वर्ष प्रेम केलं, ज्या नेत्याच्या पाठीमागं आपण अनेक वर्ष पाठिंबा जिल्हा परिषदेचा अध्यक्ष असताना पासून देण्याचं काम केलं आणि ज्या नेत्याने पर्यायानं आपल्या काटोल विधानसभा मतदारसंघात अनेक विकासाची कामं करण्याचा प्रयत्नाची शिकस्त केली, त्या नेत्याला नव्या निर्माण झालेल्या मंत्रिमंडळात शरद पवार साहेबांनी महाराष्ट्राचं एक नंबरचं खातं दिलं आणि गृहमंत्री त्यांना केलं। राष्ट्रवादी सरकारमध्ये जाते त्यावेळी RR Patil, Jayant Patil, Ajit Pawar याच्या पलीकडे जाते का नाही हे शरद पवार साहेबांनी कृतीनं दाखवले आणि विदर्भातल्या जनतेला आणि विदर्भातल्या नेत्यांना देखील महाराष्ट्राच्या राष्ट्रवादीच्या राजकारणात प्रथम क्रमांक आहे हे आज पवार साहेबांनी दाखवून दिलं। अनेक प्रश्न मित्रांनो आपल्या समोर आहेत। आपलं सरकार असलं तरी दिल्लीला मात्र आपलं सरकार नाही, ज्याच्या भोवती आज देशातले शेतकरी वेढा टाकून बसलेले आहेत। देशातल्या शेतकऱ्यांच्या मागण्या त्यांना फक्त संरक्षण आधारभूत किमतीचं मिळावं एवढी साधी मागणी। शेतीचा व्यवसाय कॉर्पोरेट सेक्टरच्या ताब्यात जाणार नाही याच्यासाठी काळजी घ्यावी ही त्यांची आग्रहाची मागणी आहे। पण भारताच्या केंद्र सरकारमध्ये बसलेलं भारतीय जनता पक्षाचं सरकार या देशातल्या लाखो शेतकऱ्यांनी जरी दिल्लीला गराडा घातला तरी त्यांचं ऐकण्यासाठी त्यांना वेळ नाही आणि वेळ असेल तर त्यांची इच्छा नाही। आज 60 दिवसापेक्षा जास्त या शेतकऱ्यांनी दिल्लीच्या सभोवताली ठाण मांडून बसण्याचं काम केलं। 26 जानेवारीला झालेल्या घटनेतून त्या शेतकऱ्यांच्या 60 दिवस 2 महिने जे शांततेत बसले आहेत ते 26 जानेवारीला जाऊन गोंधळ कसा घालतील? पण थोडीशी काहीतरी ठिणगी पडली आणि त्यांना त्यांच्या आंदोलनाला बदनाम करण्यासाठी देखील दिल्लीचं सरकार मागं पुढं बघितलं नाही। आज आपल्याला शेतकऱ्यांच्या मागण्या दिल्लीला बसणाऱ्या शेतकऱ्याच्या आणि इथं बसलेल्या शेतकऱ्याच्या एकच आहे।
आपल्या आधारभूत किमतीची कल्पना मोडीत काढण्याचं काम जर भारतीय जनता पक्ष करत असेल तर तुम्हाला आणि माझ्या कपाशीला मिळणारा दर, सोयाबीनला मिळणारा दर, या दराचं काय होणार ही चिंता गव्हाच्या शेतकऱ्याला पहिल्यांदा निर्माण झाली. कारण त्या ठिकाणी आधारभूत किंमत तिथं केंद्र सरकारच्या एजन्स्या खरेदी करतात आणि देतात, त्याऐवजी अडाणी आणि अंबानीच्या कंपन्या त्या ठिकाणी खरेदीला उतरतील अशा पद्धतीची व्यवस्था नव्या कायद्यानं करण्यात आलेली आहे. आणि म्हणून आपण एकसंघ राहिलं पाहिजे. महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना राज्य सरकारचा पूर्ण पाठिंबा आहे. अतिवृष्टी झाली, पूर आला, कोणतीही परिस्थिती झाली तर उद्धव ठाकरेंचं आमचं हे शिवसेना काँग्रेस राष्ट्रवादीचं सरकार त्यांच्या मागं कोरोनाच्या काळात सरकारच्या तिजोरीत खडखडाट असताना देखील प्रसंगी कर्ज काढलं, बाहेरून पैसे घेतले, पण संकटात सापडलेल्या शेतकऱ्याला आमच्या सरकारने हजारो कोटी रुपयाची मदत केली. आणि म्हणून हे आपलं सरकार आहे. या आपल्या सरकारात आपला नेता त्या देशात राज्यातल्या एका महत्त्वाच्या पदावर मंत्री म्हणून काम करतोय आणि त्यामुळं तुम्हा सर्वांचा पाठिंबा मागच्या विधानसभेत जो दिला तो महाराष्ट्रात राष्ट्रवादी काँग्रेसचं सरकार सत्तेत बसण्यासाठी, राष्ट्रवादी पक्ष सत्तेत जाण्यासाठी उपयोगी पडले. आणि म्हणून आज मी आपणाला ग्रामपंचायतीत निवडून आलेल्या सगळ्यांना त्यांचं अभिनंदन आणि त्यांचा सत्कार करण्याच्या या कार्यक्रमाला येण्याच्या आधी आमचा एक छोटासा वेगळा कार्यक्रम असतो, पण मला वेळ झालाय जरा, आणि तो म्हणजे राष्ट्रवादी परिवार संवाद यात्रा. महाराष्ट्रातल्या गडचिरोली सारख्या, अहेरी सारख्या गडचिरोली जिल्ह्यातल्या शेवटच्या टोकावरून मी राष्ट्रवादी परिवार यात्रा सुरू केलेली आहे, परिवार संवाद यात्रा. आणि प्रयत्न आमचा हा आहे की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा जो कार्यकर्ता आहे त्याच्याशी प्रदेशच्या अध्यक्षांनी संवाद करावा, त्यांच्या समस्या काय आहेत, त्यांच्या या सरकारकडून अपेक्षा काय आहेत, शिवसेना काँग्रेस आणि राष्ट्रवादीचं सरकार आहे यामध्ये समन्वयाचा कुठल्या मतदारसंघात कुठल्या तालुक्यात अभाव आहे का आणि अधिक सक्षमतेने राष्ट्रवादी काँग्रेस तिथं कशी काम करू शकेल हे बघण्यासाठी एक संवाद करण्याचं काम हे राष्ट्रवादीचा प्रदेशाध्यक्ष या नात्यानं मी सुरू केलेलं आहे. आज मला वाटतं 6वा 7वा दिवस आहे, एक 28 तारखेला सुरू झाले. ही यात्रा आमची जळगाव, धुळे, नंदुरबारपर्यंत जाणार आहे आणि त्यानंतर 4-5 दिवसाचा गॅप झाला की मराठवाड्यातले सगळे मतदारसंघ आम्ही करणार आहे.
कोकणात जाणार आहे, पश्चिम महाराष्ट्रात जाणार आहे, पण त्याची सुरुवात आम्ही आपल्या विदर्भापासून केली, कारण विदर्भामधल्या जनतेनं पवार साहेबांच्यावर कायमचं प्रेम केलेलं आहे. अनेक ठिकाणी असे कार्यकर्ते आहेत की आमची सत्ता असो गर नसो, त्या कोपऱ्यात, गोंदिया जिल्ह्याच्या कोपऱ्यात त्या ठिकाणी सालेकसाचा कार्यकर्ता देखील शरद पवार साहेबांच्या नावानं आज तिथं काम करतोय. पवार साहेबांना मानणारा तिथला सामान्य कार्यकर्ता भेटायला आम्हाला 12:30 वाजता रात्री थांबलेला होता. आरमोरीचा कार्यकर्ता देखील पवार साहेबांच्यावर विश्वास ठेवून काम करणारा राष्ट्रवादीचा, आम्ही तिथं विधानसभा लढवत नसलो तर शेकड्याच्या संख्येने ती माणसं थांबलेली होती. ज्या भागात कार्यकर्त्याला आज पवार साहेबांच्या नावानं प्रेरणा मिळते त्या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातल्या कार्यकर्त्याला भेटण्याचं काम संवादाच्या माध्यमातून करायचं काम मी करतोय. आणि गेले काही दिवस अनिल देशमुख साहेबही जेव्हा शक्य असेल त्यावेळी माझ्याबरोबर उपस्थित राहत आहेत. आपल्याला राष्ट्रवादी काँग्रेस भक्कमपणानं उभा करण्याचं काम आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादानं करण्यासाठी तुम्हा सर्वांचा सहभाग असणं गरजेचं आहे. अनिल देशमुख साहेबांना जास्तीत जास्त अन्य जिल्ह्यामध्ये जाण्यासाठी जास्त तुम्ही वेळ दिला पाहिजे. आमचा गोंदिया असेल, आमचा भंडाराचा जिल्हा असेल, गडचिरोली असेल, चंद्रपूर असेल, वर्धा असेल, अमरावती असेल, यवतमाळ असेल, या सर्व ठिकाणी आमच्यासारख्यांची अपेक्षा आहे की अनिल बाबूंनी देखील पक्षाच्या संबंधात त्या त्या ठिकाणी जाऊन कार्यकर्त्यांना दिलासा देण्याचं काम केलं पाहिजे, जे त्या ऑलरेडी करतायत, आणि त्यासाठी तुम्ही त्यांना वेळ देणं तेवढंच गरजेचं आहे. आज ग्रामपंचायतीत आपण सगळे निवडून आला, निवडून आलेल्या सर्वांचं मी मनपूर्वक अभिनंदन करतो. ग्रामपंचायत ही भास्करराव पेरे पाटलांच्या विचाराची असली पाहिजे. मी भास्कररावांच्या गावात जाऊन आलो. भास्करराव पेरे पाटलांनी केलेलं काम हे वाखाणण्यासारखं आहे. भास्करराव पेरे पाटलांना जमलं अनिल बाबू तर जमलं तर एक दोन एसट्या करून काही सरपंचांना भास्करराव पेरेंच्या, भास्करराव कुठे गेले? भास्करराव
तुम्ही आले होते दोनदा गावाला त्यांच्या, बोलले ते.
हां बोलले. तर भास्कररावांच्या गावात जाऊन आलं की कळेल की एक सामान्य माणूस इच्छाशक्तीच्या बळावर गाव कसं परिवर्तित करू शकतो. तुम्हा सर्वांनी ग्रामपंचायतीच्या निवडणुका लढवल्या, आपले काही सहकारी पराभूत झाले असतील. पराभूत झालं तर घाबरू नका. एखादा पराभव झाला तरी पुढच्या काळात आपल्याला त्यात यश मिळतं, हे अनेक वेळा अनेकांनी अनुभवलेलं आहे. त्यामुळं निवडलेल्या निवडून आलेल्यांचं अभिनंदन, आणि जर कोणी पराभूत झालं असेल तर त्यांनीही पुन्हा ताकदीनं आत्मचिंतन करून कामाला लागावं, एवढीच अपेक्षा या निमित्तानं व्यक्त करतो. अनिल भाऊंनी आम्हा सर्वांना एकच काम सांगितलेलं आहे. अनिल भाऊ म्हटले, तुम्ही जलसंपदा खात्याचे मंत्री आहात, निवडणुकीच्या आधी मोठं भाषण करायला आला होता, निवडणुकीच्या नंतरही आता येत आहे. माझ्या मतदारसंघासाठी माझे गेल्या अनेक वर्षाच्या मागण्या यावेळी पूर्ण झाल्या पाहिजेत. मी म्हटलं तुमच्या मतदारसंघात जायच्या आधी तुम्ही आणि मी विदर्भ इरिगेशन डेव्हलपमेंट कॉर्पोरेशन म्हणजे विदर्भ सिंचन मंडळात जाऊन बसू, चर्चा करू आणि मगच तुमच्या गावाकडे मी येईन. कन्हान नदीच्या वळण योजनेचा प्रश्न आहे, कार प्रकल्पाचा प्रश्न आहे, थडी पवनी उपसा जलसिंचन योजनेतल्या पाणी उपलब्धतेचा प्रश्न आहे, आदिवासी भाग जो आहे तिथल्या उपसा जलसिंचन योजनेचा प्रश्न आहे, चिखली नाल्याचा प्रश्न आहे, जाम नदीच्या प्रकल्पाची उंची वाढवायची त्यांची मागणी आहे, जाम प्रकल्प ISBIG योजना राबवण्याचा प्रश्न आहे, जाम नदीचा उंची वाढवणं आणि जाम प्रकल्प ISBIGची योजना हा प्रस्ताव मंत्रालयात गेलेला आहे, त्याच्यावर लवकर निर्णय होईल, एक महिन्या दीड महिन्यात त्याचा प्रश्न संपेल. आदिवासी भागातील गावांना उपसा जलसिंचन योजना करण्याचे सर्वेक्षण करून त्याच्यावर ताबडतोबीनं आवश्यक ती प्रक्रिया करून त्या प्रकल्पांना, कारण आपल्याला सोलरवर तिथं जर करायला गेलो तर सोलरला जंगलात तिथं जागा नाही आहे, त्यामुळे सोलरवर होणार नाही, म्हणून तात्पुरतं इमिजिएट MSEBची वीज घेऊन आपण तिथं प्रकल्प करावा अशा सूचना आम्ही सकाळी दिलेल्या आहेत. बोरगड भाग, बोरगडचा जो भाग आहे आदिवासी भाग, त्या गावातल्या जनतेला पाणी देण्यासाठी ज्या योजनांची त्या ठिकाणी प्रस्ताव केलेला आहे तोही आता मार्गी लागेल, त्यात काही मला अडचण वाटत नाही. कार प्रकल्पाची प्रकल्प परिस्थिती आहे. कन्हान नदी वळण योजना जी आहे हा मोठा प्रकल्प आहे आणि त्या मोठ्या प्रकल्पाला देखील गती देण्यासाठी जे जे आवश्यक असेल ते करण्याची व्यवस्था केलेली आहे. पण अनिल बाबू मला म्हटले, जयंतराव हे सगळं तुम्ही बघा, माझी काही हरकत नाही, पण महिन्यातनं एकदा मी <laughs> विदर्भ इरिगेशन कॉर्पोरेशन विदर्भ सिंचन मंडळात महिन्यातनं एकदा नागपूरला मी बसणार आणि हे साती प्रकल्पाच्या मागे लागणार. मी नागपूरवरून जे पाठवायचं ते पाठवेन. आम्ही एक यातला प्रस्ताव याला गेलेला आहे, CDO Nashik जे डिझायनिंग करतात त्यांच्या प्रमुखांशी देखील मी सकाळी बोललो आणि कन्हान नदी वळण योजनेच्या संदर्भातली बोलणं केलं, तोही लवकरात लवकर गती लागेल, त्यातनं राज्य सरकारकडे येईल, राज्य सरकार आवश्यक त्या मंजुऱ्या देईल आणि त्याच्यावर योग्य ते प्रयत्न आणि प्रकल्प मार्गी लागण्याचं काम लवकरात लवकर होईल, हा विश्वास मी या निमित्तानं देतो.
पुढच्या 3.5 3.75 वर्षाच्या काळात हे 7 प्रकल्प आहेत, त्यातलं बहुतांशी काम पुढं गेलेलं आपल्याला दिसेल, हा विश्वास या निमित्ताने व्यक्त करतो. ज्या नेत्याला तुम्ही निवडून दिलेला आहे त्या नेत्याचा पक्ष खाली शब्द खाली पडून देणार नाही, एवढाच विश्वास मी तुम्हाला देतो. आणि अनिल बाबूंनी जलसंपदा खात्यासाठी जे जे मागितलेलं आहे, जे जे आग्रहानं सांगितलेलं आहे त्या सगळ्या योजना मार्गी लावण्याची जबाबदारी घेऊन मी इथनं पुढे जातो. आपल्या सर्वांना पुन्हा एकदा शुभेच्छा देतो. अनिल बाबूंच्या सारख्या नेतृत्वाला आपण सगळ्यांनी पाठिंबा दिला, मुंबईला पाठवलं आणि त्याचा फार मोठा उपयोग या मतदारसंघाचा चेहरा मोहरा बदलण्यात होईल असा विश्वास मला आहे. या निमित्तानं मला आम्हा सर्वांना या ठिकाणी येऊन आपल्या सगळ्यांची भेट आज घेता आली, याबद्दल मी मनापासून राष्ट्रवादी काँग्रेसचा प्रदेशाध्यक्ष या नात्यानं अनिल बाबूंचे, आमच्या बंडू सावरबांधेंचे, सगळ्याच मान्यवर नेत्यांचे, बाबा गुजर साहेबांचे, आमच्या सतीश शिंदेंचे, सगळ्यांचेच, सगळे राऊतांचे, सगळ्यांचे, आमच्या विजय घोडमारे काही बोलत नाहीत, मागेच उभे असतात, परंतु त्यांच्या चेहऱ्यावर बरंच काही लिहिलेलं असतं, त्यामुळे असे सगळे आणि आमचे पंच बाळबुदे साहेब, आमचे OBC सेलचे महाराष्ट्राचे अध्यक्ष, सगळेच, आणि सगळे राहिले तर चालतील पण गजबे राहून चालत नाहीत.
परमनंट.
हो, अरे दीप दीप मागं उभा राहिल्याचा तोटा होतो. तुम्ही मागच्या वेळी दीपक मोहितेंनी एवढं सुंदर भाषण केलेलं इथनं, तुम्हाला आठवतं की नाही? ते मागच्या वेळी आम्ही आलेलो त्यावेळी परमनंट अध्यक्ष आहेत ते. हो, नरेशची ओळख आहे ते. आणि प्रकाश गजभिये यांना विसरता येणार नाही आपल्याला. ते या ठिकाणी आले, सगळेच मान्यवर आले. आपल्या सर्वांना मी एवढंच विश्वास देतो की एक मजबूत पक्ष म्हणून राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्याने या मतदारसंघात अधिक प्रभावीपणानं काम करावं एवढीच अपेक्षा व्यक्त करतो. शरद पवार साहेबांचे हात बळकट करण्यासाठी, शरद पवार साहेबांच्या नावानं राष्ट्रवादीच्या विश्वासावर काम करणाऱ्या कार्यकर्त्याला विश्वासात घेण्यासाठी आमची राष्ट्रवादी संवाद यात्रा, परिवारातली संवाद यात्रा चाललेली आहे. त्या संवाद यात्रेला आता पुढं बंग साहेबांच्या मतदारसंघात जायचं आहे. त्यामुळं पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं, निवडून आलेल्यांचं अभिनंदन करून, कार्यकर्त्यांचं अभिनंदन करून मी पुढं जाण्यासाठी आपल्या सगळ्यांची रजा घेतो. धन्यवाद.